Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे जवळे तालुका आंबेगाव येथील. आज सकाळी सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास जवळे गावच्या रहिवासी रेखा संदीप गावडे वयवर्ष सदोतीस या आपल्या घरातील सकाळची कामे आटोपून घरातील धुतलेली कपडे वल्लीवर सुकवण्यासाठी वाळत घालत असताना अचानक काल झालेल्या पावसानं कपडे वाळत घालण्याच्या तारेला करंट प्रवाहित झालेला होता. तो लक्षात न आल्यानं विजेचा धक्का लागला. सदर महिला ही करंट लागल्यानं मृत झाली आहे. घटना अशी की मयत महिलेला कपडे सुकत घालत असताना करंट लागला. ही बाब शेजारी उभे असलेले नारायण गावडे आणि मैताची सख्खी बहीण असलेली आणि नात्यानं मैताची जाऊ शिल्पा गावडे यांना लक्षात आली. प्रवाहापासून वाचवण्यासाठी त्यांचे दीर नारायण गावडे आणि शिल्पा गावडे यांनी त्यांना विजेच्या प्रवाहापासून वाचवण्याकरिता गेले असता त्यांना देखील विजेचा धक्का लागल्याचं समजतंय. यामध्ये दोघांची प्रकृती सध्या स्थिर असून रेखा संदीप गावडे या मृत झालेल्या आहेत. सदर विजेचा प्रवाह हा महावितरणचा विजेच्या खांबावरून घरात आलेल्या सर्व्हिस वायरद्वारे लीक झाल्याचं प्राथमिक अंदाज ग्रामस्थ सांगत आहेत.
रवींद्र बबन लोखंडे, पोलीस पाटील, जवळे. आमच्या जवळे गावामध्ये आज सकाळी दहा वाजता एक दुर्दैवी घटना घडली. सौ रेखा संदीप गावडे, वय वर्ष सदतीस, यांचं विजेचा शॉक लागला त्यांना आणि त्या करंटमध्ये त्यांचं निधन झालं असं सरकारी दवाखान्यामध्ये आम्ही आल्याच्यानंतर डॉक्टरांनी घोषित केलं. सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास या आमच्या भगिनी गावामध्ये त्यांच्या घराजवळ धुणं धुत असताना धुणं वाळत घालणं घालणाऱ्या जी तार होती त्या तारेला विजेचा करंट आला. सर्व्हिस लाईन होती ती ब्रेक असल्यामुळं तो करंट त्या विजेच्या या तारेमध्ये आला आणि त्यांना शॉक बसला आणि त्यामध्ये ते दुर्दैवी अशी घटना घडली. त्यांचे दीर नारायण गावडे आणि त्यांची बहीण आणि जाव अशी शिल्पा गावडे यांना देखील शॉक, विजेचा शॉक बसलेला, तो बचावल्या. जवळच आमच्या गावातील काही मुलं होती, त्यांनी लगेच सर्व्हिस लाईन कट केली आणि त्याच्यामुळे पुढचा अजून जो अनर्थ होणार होता तो टळलेला.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, आंबेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.